नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस. बाजार समिती जळगाव आवक पन्नास क्विंटल, कमीत कमी चार हजार शंभर रुपये क्विंटल. बाजार समिती कारंजा आवक सात हजार पाचशे क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे पंच्याण्णव, सरसंद्र चार हजार पंचावन्न, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. धुळे आवक सहा क्विंटल, कमीत कमी चौतीसशे, सरसंद्र तीन हजार सातशे पंच्याऐंशी, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे तीस रुपये क्विंटल. अमरावती आवक अकरा हजार एकशे सत्तावीस क्विंटल, कमीत कमी अडतीसशे पन्नास, सरसंद्र तीन हजार नऊशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. त्यानंतर बाजार समिती हिंगोली आवक तेराशे क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे पन्नास, सरसंद्र तीन हजार नऊशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त चार हजार दोनशे रुपये क्विंटल. त्यानंतर बाजार समिती मेहकर आवक सोळाशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी अडतीसशे, सरसंद्र चार हजार चारशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका आवक दोनशे वीस क्विंटल, कमीत कमी चार हजार, सरसंद्र चार हजार पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. जिंतूर आवक चारशे चौतीस क्विंटल, कमीत कमी पस्तीसशे, सरसंद्र चार हजार, जास्तीत जास्त चार हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल. परतूर आवक एकोणपन्नास क्विंटल, कमीत कमी चार हजार बहात्तर, सरसंद्र चार हजार एकशे सत्तर, जास्तीत जास्त चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. बाजार समिती तेल्हारा आवक चारशे क्विंटल, कमीत कमी अडतीसशे तीस, सरसंद्र चार हजार एकशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार दोनशे रुपये क्विंटल. बाजार समिती देऊळगाव राजा आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी एकतीसशे, सरसंद्र अडतीसशे, जास्तीत जास्त चार हजार रुपये क्विंटल. बाजार समिती तळोदा आवक पाच क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे, सरसंद्र चार हजार, जास्तीत जास्त चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.